नमस्कार, Lokmat डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकता की मराठा नेते manoj jarange patil यांची पदयात्रा आता अहमदनगरच्या दिशेने निघालेली आहे. याबाबतचे सगळे अपडेट मी आपल्याला देत राहणार आहे. सर्वप्रथम आपण पाहूयात की बीड अंतरवाली सराटी येथून manoj jarange patil यांची पदयात्रा शनिवारी सकाळी निघालेली आहे. त्यानंतर ही पदयात्रा बीड जिल्ह्यातील मातोरी गावामध्ये मुक्कामी होती आणि त्यानंतर ही पदयात्रा मातोरी या गावातून नगर जिल्ह्याकडे निघाली. नगर जिल्ह्यातील मीड सांगवी या गावातनं ही यात्रा आता पाथर्डी रोडने अहमदनगरच्या दिशेने निघालेली आहे. आपण पाहू शकता की नगर जिल्ह्यामध्ये manoj jarange patil यांच्या पदयात्रेचे ठिकठिकाणी मोठ्या जल्लोषात असं स्वागत होत आहे. काही ठिकाणी तरुणांनी फटाके वाजवून त्यांचं स्वागत केलं, तर काही ठिकाणी काही ठिकाणी महिलांनी त्यांचं औक्षण देखील केलं. आणि त्यानंतर manoj jarange patil हे खरवंडी कासार या गावामधनं त्यांच्या एका गाडीमध्ये बसलेले आहेत आणि त्यानंतर ही पदयात्रा पाथर्डीच्या दिशेने निघालेली आहे. आणि पाथर्डी पासून एक पाच किलोमीटर असलेल्या तनपुरी वाडी गावामध्ये या पदयात्रेतील सहभागी झालेल्या मराठा बांधवांच्या भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि त्या ठिकाणी भोजन झाल्यानंतर ही यात्रा पाथर्डी शहरातून पाथर्डी शहरातून करंजी मार्गे बा बाराबाबळी येथे जाईल आणि त्या ठिकाणी सायंकाळी सात वाजता मोठी सभा अहमदनगर सकल मराठा समाजाच्या वतीने आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेचे निमंत्रण जिल्ह्यातील सर्व मराठा बांधवांना देण्यात आलेलं आहे आणि मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव या सभेला उपस्थित राहणार आहे. आपण पाहू शकता की या पदयात्रेमध्ये जवळपास दीड ते दोन हजार वाहनांचा समावेश आहे. मोठ्या उत्साहाने मराठा बांधव या यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि सर्व वाहनांना भगवे झेंडे लावून, तसे काही ठिकाणी ट्रॅक्टर, टेम्पो, ॲम्ब्युलन्स अशा विविध अशा वाहनांमधून मराठा बांधव मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे अशी ह्या मराठा समाज बांधवांची मागणी आहे. या मागणीसाठी मोठ्या संख्येने समाज बांधव या पदयात्रेमध्ये सहभागी होत आहे. ज्या ठिकाणी manoj jarange patil यांची सभा आहे अशा ठिकाणी मोठ्या संख्येने जनसमुदाय एकत्र येतो आणि त्यानंतर पुन्हा ही पदयात्रा दुसऱ्या गावाकडे निघते. अशा पद्धतीने प्रवास करत ही पदयात्रा अहमदनगर जिल्ह्यातून मुंबईला जाणार आहे. या सर्व यात्रेचे आपल्याला मी अण्णा नवथर अपडेट देत राहील. पहा डिजिटल Lokmat.